नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
पैर कैसे लेगा पीछे देख के. इथून ते इथपर्यंत असा शिवरस्ता आहे.
हे असा आहे, वर गेलेला आहे
इकडे वरी विठ्ठलवाडीला गेलेला आहे इकडे उंबरेगव्हाण आणि इकडे शिंदेवाडीचा शिंदेवाडीचा रस्ता आहे.
आणि इकडे गेलेला आहे. शिव आहे, मोठी शिव आहे, शिव आहे.
हा,
शिवरस्ता आहे. कोण त्याच्यावरून गाड्या स्लिप होऊन पडणं, ते असे ही करणं, वारंवार वाट अडवणं, खोड खोडसाळपणा करणं ही त्यांचं मेन काय आहे.
अडविला हा रस्ता अडविला.
पुढे जा, पुढे लिंबाच्या झाड टाकलेलं
पुढं लांबपर्यंत पुढं लांबपर्यंत अडवलेला आहे.
एक असा असा इकडे इकडे ते पलीकड पण अडवलाय.
आहे.
उधर देख ना क्या उधर.
आपल्याकडे जावं लागतं, जावं लागतं तिकडे जावं लागतं की लोकांची बांधून या.
हा चला चलो.
त्या मालकीचं झाड यांनी तोडलेलं आहे आणि त्यावर वरील लोकांचा रस्ता अडवणूक केलेली आहे. परत पुढं.
पुढं आहे का आणखी?
हा,
हा, पुढं पुढं तोडलंय अजून.
पुढे मी थोडं
स्टेशनला तुम्ही कळवलं होतं का?
हा कळवते, तक्रार घेत नाहीत म्हणले पोलीस स्टेशन. या झाडाची तक्रार आम्ही वन विभागामध्ये जाऊन ते देण्यात यावी म्हणले त्यांनी.
तुम्ही कधी गेलतो पोलीस स्टेशनला?
काल दोन चार दरम्यान पोलीस स्टेशनला गेलो होतो. तिथल्या अंमलदारांना सांगितलं की येथील झाडाची तक्रार चालत नाही, तर वन खात्यामध्ये तक्रार द्या.
सध्या पेरणी आहे, बर्डन चालू आहे, सगळे वाहनं अडलेले आहेत.
पोलीस स्टेशन कोणतं येतं ह्याला?
Bembli Bembli police station.
Bembli police station
स्वतःच्या मालकीचं झाड
स्वतःच्या मालकीचा आहे, स्वतःचा बांध एवढा मोठा आहे चांगला, तर इकडून तुकडून म्हणजे इकडं केलेलं आहे. म्हणजे
आणि लोकांच्या पेरणीच्या भरडणाच्या काळामध्ये मुद्दामहून खोड.
आता सध्या पेरणी थांबलेली आहे सध्या.
हां, सध्या पेरण्या लोकांच्या वरील लोकांच्या पेरण्या वगैरे थांबलेल्या आहेत, तरी त्यांचा राग आहे माझ्यावरती आहे.
पेरणी बर्डन सगळे सगळे कामे
पुन्हा परत अजून मी केलं काय आहे म्हणून. देवाची झाड यांनी गुंडागिरीवरती झाड तोडून वाटेवरती टाकलेले आहे, तर ह्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. पोलीस स्टेशन दखल घेत नाही तर दखल घेण्यात यावी. बांध पडला आहे पूर्ण, इथपर्यंत बांध आहे माझा.
तुम्ही पोली
पोलीस स्टेशन दखल घेत नाही.
ह्या दखल पोलीस स्टेशन दखल घेत नाही तरी शासनाने याची दखल घ्यावी. इथपर्यंत माझा म्हणजे बांध आहे एवढा मोठा, पूर्वीपासूनचा बांध आहे इथपर्यंत, आणि जिवंत पुरावा आहे, तरी इथे येऊन पाहणी करण्यात यावी.
बोलू का?
काय झालं मामा इथं तुम्ही एवढे शेतकरी जमलेले आहेत, तुम्ही तुमची समस्या काय आहे आणि तुम्ही कशासाठी एवढे रस्त्यावरती जमलेले आहात?
समस्या अशी आहे, हा जो रस्ता आहे तो उंबरेगव्हाण आणि विठ्ठलवाडी शिवारातील हा शिंदेवाडी जाणारा शासकीय शिवरस्ता आहे.
आणि ह्या गेल्या शंभर वर्षापासून हा रस्ता आम्ही ये जा करतो. ह्या रस्त्यावरती अद्यापर्यंत आम्हाला कधी अडचण आली नाही, परंतु गेल्या चार ते पाच वर्षापासून बाजूचे लगतचे शे शेजारी शेतकरी बाबा कुंडली खापरे हे गेल्या सहा वर्षापासून सतत रस्त्यावर पाणी सोडणे, दगड टाकणे आणि दगड टाकून तुम्हाला सांगतो चिखलाची वाट करणे आणि शेतकऱ्याला जाणे येण्यास अडथळा निर्माण करणे असे प्रकार आहेत. ही बाब आम्ही त्यांना चार ते पाच वर्षापासून समजावून सांगतो, पण तो ग्रस्त काही ऐकत नाही. शेजार धर्माचा म धर्म निभवा म्हणून त्यांना विनंती केली, परंतु सगळ्या शेतकऱ्याच्या वतीने विनंती केली, परंतु तो काय ऐकत नाही. मागे एक वेळेस तुम्हाला सांगतो, ह्या शेतातमधून घरी जात असताना संध्याकाळी पाणी सोडलं आणि पाणी सोडल्याच्या नंतर चिखलात माझी गाडी अडकून मी पडलो आणि मला पस्तीस टाके पडलेत माझ्या पायाला. इथं पस्तीस टाके पडलेत माझ्या पायाला. अशा गंभीर दुखापती तुम्हाला सांगतो अनेक वेळेला शेतकऱ्या सगळ्या शेतकऱ्यांना झालेल्या आहेत. मग ही ही कल्पना त्यांना देऊनही त्यांना विनंती करूनही ते तो ग्रस्त ऐकत नाही.
शासनाला किंवा कुठं अर्ज वगैरे काय तुम्ही केलेले आहेत का?
शासनाच्या दर या याबाबत शासनाच्या दरबारी आम्ही अर्ज केलेले आहेत. बेंबळी येथे तुम्हाला सांगतो मागं शासकीय मग अभियान चालू होतं, त्या अभियानामध्ये त्या अभियानामध्ये तुम्हाला सांगतो सर्व शेतकऱ्यांनी ह्या शेता बांधावरून जाणाऱ्या शेतकऱ्यांनी सगळ्यांनी तक्रारी अर्ज दिलेला आहे अभियानामध्ये, शासकीय अभियानात दिलेला आहे अर्ज जनता अदालतमध्ये. तर मग त्याच्या बाबतीत ही मग त्यांनी काही केलेलं नाही आणि दुसऱ्याच्या शेजाऱ्याच्या शेतातले झाडं कापून रस्त्यावर आणून टाकलेत, जेणेकरून की हा रस्ता शेजारच्या माणसाने अडविला आहे, ही ही चूक त्यांच्या नावाने दर्ज व्हावी म्हणून अशा पद्धतीनं ही खोडसाळपणे केलेला प्रकार आहे.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव अरुण माने.
काय म्हणता तुमचं, तुमची काय समस्या आहे की
माझी समस्या हे माझा बांध आहे दहा फुटाचा उदाहरणार्थ, त्या माझ्या बांधावरती झाड त्यांनी रस्त्यावर टाकलं आहे तोडून गुंड गुंडागिरी प्र प्रवृत्तीनं, आणि सारखं हमेशा अशीच तकलीफ दिली जाते. इकडनं द दगड टाकले जातात आणि इकडनं गाड्या घालल्या जातात, म्हणजे येणार जाणार अशा प्रवृत्तीचा माणूस तो करतो.
काय नाव आहे तुमचं?
माझा अण्णाराव पांडुरंग सोनटके.
बरं, तुमचं काय, तुम्ही काय म्हणू शकता?
काय हे वा वारंवार ह्या रस्त्याला अशी अडचण निर्माण करणारी ही घटना आहे. वारंवार त्याला असं सांगितलेलं आहे की बाबा असं करू नको, रस्त्यावर एक टाकू नको, तर ते काय ऐकत नाही. तर ते पोलीस प्रशासन असेल किंवा कलेक्टर असेल, यांनी लवकरात लवकर रस्ता खुला करून देण्यात यावा, ही शेतकऱ्याची मागणी आहे.
ह्याच्या आधी अ, अ, पोलीस स्टेशन म्हणा, तहसीलदारला म्हणा, असं काय पत्रव्यवहार केलेले आहेत का तुम्ही?
हो, आपण अ, नामानंदमध्ये ज्यावेळेस आपल्या शासनाची लोक अदालतचा प्रोग्राम चालू होता त्यावेळेस आपण त्यांना पूर्ण अर्ज करून आणि पूर्ण त्यांना कल्पना देऊन आपण हे केलेलं आहे आणि ह्यांना पण आपण वारंवार हे केलेलं आहे. जवळजवळ हे चार ते पाच वर्षामध्ये व रोडवर दगड टाकणे, परत पाणी सोडणे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये शेतकऱ्यांना वरच्या अडथळा आणणे अशा प्रकारचे अडचणी चालू आहेत. आता शेतकऱ्यांच्या वरी दुधाच्या गायी आहेत, कुणाचं भरडण करायचं आहे, कुणाचं पेरायचं राहिलेलं आहे. त्यांनी आता असा जर पूर्ण रस्ता अडवला तर त्या शेतकऱ्यांनी वागायचं कसं? बरं, ही काय कुणाची प्रायव्हेट रस्ता नाही, हा शिवरस्ता आहे शासनाचा. ही जवळजवळ शंभर ते दीडशे वर्षापासून ज्यावेळेस प्रशासनाची शिवरस्ता निजामकालीनच्या पासून जी शिवरस्ता पडलेले आहेत तेव्हाचे ही शिवरस्ता आहेत.
निजामकालीन व्यवस्था
इकडे उमरेगव्हाण आहे, इकडे विठ्ठलवाडी आहे. विठ्ठलवाडी उमरेगव्हाणचा ही मेन शिवरस्ता आहे. जवळजवळ तेहतीस फुटाचा शिवरस्ता असतो, तरी इथं पाच ते सहा फूटसुद्धा रस्ता व्यवस्थित ठेवत नाहीत. असं एवढं शेतकऱ्यांना वरच्या खूप त्रास देत आहेत की हद्दीच्या बाहेर. आम्ही एवढं माणुसकीनं रोज उठून तोंड बघायचे असतात, आपले संबंध असतात, गावातले संबंध असतात, म्हणून हात जोडून पाया पडून प्रेमानं सगळ्या पद्धतीनं सांगून बघितलं. पण शेवटी आता अक्षरशः दुसऱ्याच्या मालकीचे झाडं कापून रोडवर टाकलेत.
हे प्रकार आहे.
आता ही झाड दुसऱ्याच्या मालकीचं झाड तोडायचं ही कितपत योग्य आहे? शासन ह्याच्यावर कधी मार्ग काढणार आहे? अशा गुंडगिरी प्रवृत्तीच्या लोकांवर काय शेवटी काय मुद्दा आहे का नाही, ॲक्शन शासन घेणार आहे का नाही, हे आम्हाला शेवटचं आणि तुमच्यामार्फत आम्ही तुम्हाला आता हे करत आहेत.
ॲक्शन घेणार आहे.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव सतीश लगस.
हो.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.